Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 29नोव्हेंबर 2024, आज वार आहे शुक्रवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. मित्रांनो, या ठिकाणी आज 50 रुपयांनी सोयाबीन दरामध्ये वाढ होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी लातूरमध्ये आज सोयाबीनला 4350 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ओलावा 10%, माती 2%, डांकी 2%. मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.